नमस्कार, बातमी आहे पंढरपूर तालुक्यातील. पंढरपूर तालुक्यातील पुळूजगावचे सुपुत्र शहीद जवान धनाजी होनमाने पोलीस उपनिरीक्षक यांच्या पुतळ्याचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा मुख्यमंत्र्यांच्या शुभहस्ते व्हावा या मागणीसाठी शहीद जवान होनमाने यांचे कुटुंबीय एक मे पासून आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषणाला बसले आहे. नेमकं या कुटुंबावर मुंबईत जाऊन उपोषणाची वेळ का आली याबाबत कुटुंबातील सदस्यांनी माहिती दिली आहे. त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
पुळूजगावचे सुपुत्र शहीद जवान धनाजी होनमने यांच्या स्मारकाच्या आणि पुतळ्याच्या उद्घाटनासाठी गेले एक वर्ष झालं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री असताना आता मुख्यमंत्री झाले. एक आठ नऊ वेळा भेटून मुख्यमंत्री साहेबांना आम्ही कार्यक्रमाचं निवेदन दिलं. मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक भेटीमध्ये सांगितलं की तुम्हाला आज महिन्यात तारीख देतो, पंधरा दिवसात तारीख देतो, म्हणून आम्हाला आज जवळजवळ नऊ महिने झालं मुख्यमंत्री साहेब या स्मारकाच्या आणि पुतळ्याच्या उद्घाटनाला वेळ देत नसल्यामुळे एक मे पासून आम्ही मुंबईतील आझाद मैदान इथे बेमुदत धरणं आंदोलन चालू केलं आहे. तरी आज उपोषणाचा दुसरा दिवस असून मुख्यमंत्र्यांनी या आमच्या आंदोलनाकडे आणि उपोषणाकडे पाठ फिरवलेली आहे. माझं असं एकच म्हणणं आहे की महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला शहीदाच्या कार्यक्रमाला जर वेळ मिळत नसेल तर ह्याच्या एवढी या महाराष्ट्रामध्ये लाजीरवाणी गोष्ट कुठलीच नाही. मुख्यमंत्र्याला बाकीच्या समारंभासाठी सातत्यानं वेळ मिळत आहे, त्यामुळे या शहीदाच्या कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्यामुळं मुख्यमंत्र्यांनी आमच्या आंदोलनाची दखल घेऊन आमच्या कार्यक्रमाचं लोकार्पण सोहळा पुळूजगावच्या ग्रामस्थांनी या पुतळ्यासाठी लोकवर्गणीतून हा एवढा मोठा शहीद जवानाचा पुतळा बसवलेला आहे गावाने, आणि या स्मारकाचं भव्य आणि दिव्य उद्घाटन करावा अशी आमच्या होनमनेच्या कुटुंबाची संपूर्ण इच्छा असून आठ नऊ महिन्यापासून जरी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री जर वेळ देत नसतील तर आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो.